येत्या पाच जुलैला जो मेळावा आयोजित केला आहे माननीय उद्धव ठाकरे साहेब व माननीय राजसाहेब ठाकरे यांनी, तर हा मेळावा अतिप्रचंड होईल, अति उत्साहामध्ये हा मेळावा साजरा होईल यात शंकाच नाही. कारण मोठ्या प्रमाणात मराठी माणसं या मेळाव्याला हजर राहतील आणि माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांचं नियोजन असल्यामुळे हा मोर्चा अत्यंत नेटक्यापणाने होईल याची खात्री वाटते. आणि या मेळाव्यामध्ये कोणाकोणाची भाषणं होतील याची देखील लोक वाट पाहत आहेत मराठी माणसं. तर बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, या हिंदी सक्तीविरुद्धात हे दोघे भाऊ एकत्रित आले, मोठं आंदोलन केलं आणि जो सरकारने हिंदीच्या संदर्भात जो जी आर मागे घेतला, तशाच पद्धतीने या पुढील काळामध्ये या मराठी माणसांची ताकद दाखवण्यासाठी या दोन भावांनी आता राजकारण विरहित जो मेळावा आपण घेतला, आपलं अभिनंदन. परंतु राजकीयदृष्ट्या तुम्ही एकत्रित या, दोन्ही पक्षांच्या वतीने निवडणुकाला सामोरे जा. येत्या महानगरपालिकेच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या मोठ्या महानगरपालिका, या मोठ्या महानगरपालिकांमध्ये मराठी माणसांसाठी आणि मुंबई मुंबईला वाचवण्यासाठी तुम्ही दोन भावांनी एकत्रित येऊन आणि युती करून सामंजस्याने जागा वाटप करून या निवडणुकीला आपण जर सामोरं गेलात तर निश्चितपणे सत्ता तुमच्याकडे येऊ शकते आणि तुमच्या कार्यकर्त्यांना देखील न्याय मिळेल. आणि म्हणून लवकरात लवकर युतीची घोषणा करावी अशा पद्धतीची एक मराठी माणसांची अपेक्षा आहे. तेव्हा पाहूया कधी ही दोन नेते युतीची घोषणा करतात. बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, मराठी माणसांवर या ठिकाणी मुंबई पुण्यामध्ये परप्रांतीयांची दादागिरी वाढू लागली आहे आणि दररोज येणारे परप्रांतीयांचे लोंढे आणि मुंबई पुण्यामध्ये मराठी टक्का कमी होत चालला आहे. अशा परिस्थितीमध्ये उत्तर भारतीय व बिहारी यांना खुश करण्यासाठी हिंदी आपल्यावर लादली जात होती, परंतु या दोन भावांच्या एकत्रित आंदोलनामुळे ती सक्ती माघारी घेतलेली आहे. परंतु तरी देखील अत्यंत धिटाईपणे, अत्यंत कोडगेपणाने त्या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते, प्रवक्ते हे धिटाईपणाने उद्धव ठाकरेंचं नाव घेऊन त्या ठिकाणी लोकांची संभ्रम, लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
कारण ते उद्धव ठाकरेंचं नाव घेतात की त्यांनी तो अहवाल संमत केला होता. अहो मित्रांनो, लक्षात घ्या, अहो अंमलबजावणी करायला कोण निघालं होतं? देवेंद्र फडणवीस. तरी देखील ही मंडळी अत्यंत धिटाईने बोलतात, खोटं बोलतात, रेटून बोलतात आणि कुठल्या गोष्टीचं काही चूक झाली नाही हे मान्य करत नाहीत आणि उद्धव ठाकरे व काँग्रेसवर सगळ्या गोष्टी ते ढकलून देतात. तेव्हा बिहारी आणि उत्तर प्रदेश यांना आळा घालण्या घालायचा असेल आणि मराठी भाषा आणि मराठी मुंबई, पुणे या सर्व वा मोठी शहरं वाचवायची असतील तर मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. हे बाकी सामान्य सामान्य मराठी माणसांची इच्छा आहे. तेव्हा लवकरात लवकर दोन भावांनी युतीची घोषणा करावी. कारण पहा, प्रश्न असा आहे की माननीय राजसाहेब ठाकरे देखील यांनी ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला ठाण्यामधील त्यांच्या उमेदवाराचा दाखला देऊन त्यांनी सांगितलं त्यांच्या गावामध्ये त्या उमेदवाराची किती मत किती मतं आहेत, परंतु तेवढी मतं देखील त्यांना पडली नाहीत. म्हणजे मतदान यंत्रांवर राजसाहेबांनी देखील शंका घेतलेली आहे, त्यांची मतं पळवली गेली आहेत असं एका मुलाखतीमध्ये किंवा एका भाषणामध्ये राजसाहेब म्हणाले होते. म्हणजे मतदान यंत्राचा देखील संबंध आहे आणि उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे किंवा संजय राऊत हे अनेक वेळा म्हणतात की मतदान यंत्रामुळे हे सरकार निवडून आलेलं आहे. मग जर असं असेल तर हा मोठा गंभीर प्रश्न आहे आणि या मत मतदान यंत्राच्या विरुद्धामध्ये एकमेव लढणारे नेते आहेत, कायदेशीरपणे लढणारे नेते आहेत, ते म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. या मतदान यंत्र यंत्राच्या संदर्भामध्ये आणि निवडणुकीचा जो टाईम झाला होता, मतदानाचा जो टाईम झाला होता, त्यांच्यानंतर झाले वाढलेलं मतदान या संदर्भामध्ये माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब हे कोर्टात गेले आणि कोर्टाचा काय निकाल आला हे देखील आपल्याला माहीत आहे. तेव्हा या जर दोन्ही भाऊ एकत्रित आले किंवा काँग्रेस सगळ्या पक्षांकडून एकत्रित निवडणुका लढल्या आणि यंत्राचा जर यंत्राची खरोखर भानगड असेल तर तुम्ही किती एकत्रित आले तरी विजय तुमचा होणार नाही. मग त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व त्यांचे मित्रच निवडून येतील. तेव्हा हे यंत्राची जी भानगड आहे, जर तुम्ही त्या यंत्रावर तुम्ही शंका घेतलेली आहे तर हे तुम्हाला यंत्राच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी निवडून येते हे तुम्हाला पटवून द्यावं लागेल आणि त्यासाठी प्रकाश आंबेडकर साहेबांसारखे तुम्हाला कोर्ट कचेऱ्या करावं लागतील आणि त्या माध्यमातून किंवा मोठ्या आंदोलन उभा करून, आता जसं तुम्ही मराठीच्या प्रश्नावर आंदोलन उभं केलं तसं मतदान हे पेपरवर घ्या, यासाठी एक मोठं आंदोलन करा आणि एकदा पेपरवर मतदान झालं, दूध का दूध पाणी का पाणी होईल. त्यासाठी सत्ताधाऱ्यांना कागदावर मतदान घेण्यासाठी भाग पाडा, एवढी शक्ती आहे तुमच्या दोन भावामध्ये. जर तुम्ही एकत्रितपणे असाच असेच हे मोठं आंदोलन घेतलं या मतदान यंत्राच्या विरोधात आणि कागदावर मतदान घ्या, म्हणजे बॅलेट पेपर काय म्हणतात ते, तसं मतदान घ्या, या मागणीसाठी जर तुम्ही दोन भावांनी एकत्रित आंदोलन केलं तर प्रचंड प्रमाणात त्याला पाठिंबा मिळेल आणि सत्ताधाऱ्यांवर देखील काही याचा परिणाम होईल असं वाटतंय. म्हणून लवकरात लवकर अशा मोठ्या आंदोलनासाठी दोन भावांनी एकत्रित येऊन राजकारणासाठी एकत्रित या, दोन पक्षांची युती करा. मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे या दोन पक्षांची युती झाली पाहिजे आणि त्या युतीच्या माध्यमातून तुम्ही महानगरपालिका निवडणुकाला सामोरं गेलं पाहिजे, तरच तुमच्या दोन पक्षांचा फायदा होईल आणि अनेक ठिकाणी तुमची सत्ता येईल. नाहीतर भारतीय जनता पार्टी निश्चितपणे निवडणुका सगळ्याच निवडणुका जिंकेल, हे वाक्य खरं आहे. कारण त्यांच्याकडे प्रचंड पैसा आणि त्यांची निवडणूक प्रचार यंत्रणा अत्यंत स्ट्रॉंग आहे. आणि खोटं बोलून रेटं बोलून खोटं बोलून रेटं बोलून ते सातत्याने आपली भूमिका मांडत राह राहतात. या गोष्टीचा विचार करून उद्धव ठाकरे राजसाहेब हे एकत्रित बसून शांतपणे अत्यंत नियोजनबद्ध असा प्रचाराची मोहीम आखतील आणि लवकरात लवकर युतीची घोषणा करतील, अशा पद्धतीची सामान्य जनांची इच्छा आहे. तेव्हा मी या ठिकाणी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर वारंवार येत असतो. तरी कृपया या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, अशा पद्धतीची आपल्याला विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.